म्हणले ज्वारीचे काय झालं म्हणले यावर्षी?
ज्वारी पेरली होती, पाणी नाही, करपून गेलं, काय आलं नाही.
करपून गेलं सगळं. या वर्षीची अवर्षणग्रस्त परिस्थिती आहे, त्याच्यामुळे पाणीच नाही कोणाकडं.
हम्म.
हां हां हां
ज्याचं पाणी हे ती उलतील खाय झालं.
बरोबर आहे. आपलं किती एकर वावर आहे?
नाही ह्यांना
वावर सगळं आहे नऊ साडेनऊ एकर.
साडेनऊ एकर आहे आणि त्याच्यात ज्वारी विकत आणावी लागेल.
ऐकत आणली काल दहा हजार रुपये कालच आणली, का पर्यायच नाही.
आता काय करावं मग? आता ही दहा हजार कुठून आणली?
हा असेच सोयरे डायरेक्ट
हा बाबा बाबा, अवघडच आहे कार्यक्रम.
पाच सहा पोरी सोयरे चांगले आहेत.
हो.
ती म्हणले हे पैसे आणा ज्वारी.
हां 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 जावाईनी मदत केली म्हणा.
आता ते जावाय देवा त्याची देवाच लागतील.
द्याव्याच लागतील की, खरी गोष्ट आहे की, होय की. पण या वर्षीची अवर्षणग्रस्त परिस्थिती अशी आहे, त्याच्यामुळं नऊ एकरच्या मालकाला सुद्धा ज्वारी विकत घ्यावी लागेल.
अवघड अवघड आहे. हा असलं अवघड झालं.
अवघड आहे हो शेतकऱ्याचं काय.
खरंय खरंय, अवघड.
काल मला अवघड आहे.
चाल म्हणा.
पाऊस काल काय
पाऊस पडला त्यावेळेस माणूस हौसानं मध्ये खात पाणी आणून घालतंय, सगळं
हा
हो, खरंय,
सुरळीत होतंय. आणि ऐन टायमाला नाही पडलं की डोंगराळ भाग असल्यामुळे सगळी चपटीच होती काय पुन्हा.
येळेवर पाऊस नाही, आपलं स्वदान आहे का? पण आपलं स्वदान नाही ना, येळेवर पाऊसच नाही.
बरोबर आहे.
कारण बागायती जमीन असली, पाणी असलं तर काहीतरी फायदा आहे.
आता आता मोठे मोठे पाऊस पडले तर जग पाणी पिईल, पाणीच राहत नाही.
नाही नाही,
प्यायला लोक तंग येतात सध्याची परिस्थिती.
हा बा
खरंय.
आता आपला बोर आहे ना, खाली दोन घागरी अर्ध्या तासाला दोन घागरी येतात, अर्ध्या तासाला ती प्यायचं भाग येतो.
बर. हं, आणि डुकराचं काय म्हणला ज्वारीला डुकरीचा काय अडचण?
डुकरी पिवळे बाराडे हे पहिलं धान्य पेरलं ना, डुकराची पाठवीना.
हो.
अहो, पंचवीस पंचवीस डुकराचा खंड आहे, काय सांगायचं.
अरे बाप.
पंचवीस
हो.
हो आले ना एखाद्याचं
लाखावर डुकर आहे या डोंगरात.
हा हा बाबा बाबा, लाखावर.
वावर सापच.
<laughs> हो, मग त्याला कसं पळविता?
शेळ्या मेंढ्यान खांडाई एका डुकरी मागे बारा, होय एका डुकरी मागे बारा तेरा पिले.
शेतकऱ्याची हिंमत सुद्धा नाही हो, डुकर वावरात आले तर
कसं करायचं सांगा आता.
आणि ती उत्पन्न लय वाढलं, त्याला बुडवाय काहीच नाही.
हम्म. बुडवायला काय नाही, ही गोष्ट खरी आहे.
हा पहिले पहिले लांडगे वाघ होते जंगलात, पिल्ले रोज खात होते, कमी होतं.
शासनाने ही गोष्ट खरं लक्षात घेतली पाहिजे. हो हो, बरोबर आहे. हां
आता लांडगं नाही, कोला नाही, वाघ नाही, त्याला कुणीच खाय
डुकराला कोणी मारूच शकत नाही हो.
हां
खांडाची खांड जागा पुरवणार द्यायला.
तुम्हाला एखाद दिवशी आता
बरं, मग म्हणून ज्वारी अडचणीत आली म्हणायचं. मिलेट मिशन शासनाचं, बरोबर आहे.
अवघड झालं.
एखाद दिवशी आढळत येईल हो तुम्हाला, ह्या रोडनं चाललो ना, रोड पास बघत आहो, आलं का
नाही, गाडी पडली म्हणलं तर माझी एका दिवशी घोड म्हणून. <laughs>
एके दिवशी आटू पाडला मोठा डुकर आपल्या कोठेपुढे माथ्यावर.
म्हणजे काय
हो.
माणसं पॅसेंजर ऑटो
जेवण जेवण येळा मोठा डुकर आटू आड
हा बाबा बाबा बाबा, कुणाला लागलं का काही?
हा दवाखान्यात नेले माणसं,
लागलं, माणसं दवाखान्यात नेले.
बर बर बर.
जखमी झाले बरंच, पण मरलं फरलं नाही एखादं.
हम्म.
असल्या खडे जाऊन पडला
पाशा सफाईला उलटपलटी झाला.
अवघड आहे. ईडी माई जा जाग इथे अचानकच इथे काय कळतच
त्यांच्या पोटी.
खड्डा असतात माणसेच वाचत नाही.
नाही. खरं आहे, बरोबर आहे.